नमस्कार मित्रांनो, मोठी बातमी महाराष्ट्रातून. पोलीस भरती 2025 ची घोषणा अखेर झाली आहे. या भरतीत तब्बल 15,300 पेक्षा जास्त जागा जाहीर झाल्या आहेत. पदे आहेत पोलीस शिपाई, वाहन चालक, SRPF, बँड्समॅन आणि कारागृह शिपाई. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आहे फक्त 12वी उत्तीर्ण आणि बँड्समॅनसाठी 10वी उत्तीर्ण. शारीरिक पात्रता आहे पुरुष उमेदवारासाठी किमान उंची 165 सेंटीमीटर, महिला उमेदवारांसाठी 155 सेंटीमीटर. यात वयोमर्यादा दिली आहे खुला प्रवर्ग 18 ते 28 वर्ष, मागास आणि आरक्षण प्रवर्गामध्ये 18 ते 33 वर्ष. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025. यासाठी फी आहे ओपन 450 आणि मागास प्रवर्गासाठी 350. अर्ज करण्यासाठी या लिंकवर जाऊन अर्ज करा. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ते स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.